बीड सरपंच हत्याकांड प्रकरणाची एसआयटी चौकशी होणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सांगितलंय. नागपूरमध्ये कॅबिनेट बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे एसआयटी चौकशीची मागणी केलेली होती. बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथल्या सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वीच हत्या करण्यात आलेली होती आणि या हत्या प्रकरणामध्ये बीडमधील राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षाचं नाव चर्चेमध्ये आहे.
बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे, अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. तीन आरोपी सापडले आहेत, चार आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. Special S I T constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत.
Zee चोवीस तास.